मंगळागौरीच्या पूजेसाठी संगीता दिनकरराव आणि काजल आता चांदेकरांकडे आलेल्या आहेत. संगीता कलाला भेटते. इकडे आपण पाहत आहोत की सोहम, अनामिका, श्रीकांत आणि रजनी हे सुद्धा पूजेसाठी तयार आहेत. तर काजलसुद्धा तिथे आलेले आहे आणि सोहम हा काजलकडे पाहत आहे. तर आता आपल्याला असं पाहायला भेटते, हॉलमध्ये जमलेल्या सर्व बायका आता खेळ खेळू लागतात आणि मंगळागौरीचा कार्यक्रमसुद्धा थोड्या वेळामध्ये स्टार्ट होणार असतो. आपल्याला असं पाहायला मिळतंय की सगळेजण तिथे छान असे तयार होऊन आलेले असतात. अद्वैतसुद्धा, अद्वैत, अनामिका, त्याचबरोबर आपण पाहत आहोत की काजलसुद्धा तिथे आलेले असते. आता आयोजक जे असतात ते थोड्या वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे असं अनाऊन्समेंट करतात. परंतु अनाऊन्समेंट केल्यानंतर ते थोडंफार मंगळागौरीविषयी सांगतात की हा एन्जॉयमेंट करण्याचा दिवस आहे, म्हणजे आता सासू सुनांनी हा खेळ खेळायचे आहे, त्याबद्दल थोडंसं सांगतात आणि सूत्रसंचालन करण्यासाठी आदिल सर आलेले.